भाजप देवळाली भगूर मंडल यांच्या वतीने भगूर शहरात शुक्रवार तीस मे रोजी सकाळी दहा वाजता लष्कर सेनेच्या सन्मानार्थ भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आपल्या भारताच्या शूरवीर जवानांनी दहशतवाद्यांवर घातक प्रहार करत देशाच्या सुरक्षेसाठी गौरवशाली कामगिरी केली. त्यांच्या सन्मानार्थ भगूर शहरात तिरंगा यात्रा काढण्यात आली. भगूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या तिरंगा यात्रेस सुरुवात झाली. या तिरंगा यात्रेमध्ये उघड्या जीपमध्ये भारत माता यांच्या प्रतिमेचं पूजन करून उपस्थित असलेल्या नागरिकांनी हातात तिरंगा ध्वज घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय हो, देशभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर, राष्ट्रभक्ती तुझे नाव सावरकर सावरकर, भगूरपुत्र तात्याराव सावरकरांचा विजय असो असा जयघोष करत ही तिरंगा यात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे, मारवाडी गल्ली मार्गे, स्वतंत्रवीर सावरकर स्मारक मार्गे, तेली गल्ली, मुंजाबाबा चौक, वंजार गल्ली, मेन रोड, गायकवाड गल्ली, करंजकर गल्ली, क्रांती चौक मार्गे परत छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर माजी सैनिकांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलंय आणि तिरंगा यात्रेचा समारोप करण्यात आलाय. याप्रसंगी भाजपचे नाशिक जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव, पर्यावरण विकास आघाडीचे जिल्हाप्रमुख तानाजी दत्तू भोर, भगूर शिवसेनेचे शहर प्रमुख विक्रम बहिरू सोनवणे, भाजप ज्येष्ठ जिल्हा नेते प्रताप रामचंद्र गायकवाड, उद्योग विकास आघाडी जिल्हाप्रमुख पंकज सुरेश शेलार, शिवसेना नेते प्रमोद घुमरे, भाजप नाशिक जिल्हा सरचिटणीस शरद कासार, माजी नगराध्यक्ष एकनाथ शेटे, भगूर देवळाली मंडल अध्यक्ष प्रसाद अंबादास आडके, माजी उपनगराध्यक्ष दीपक बलकवडे, देवळाली महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर मृत्युंजय कापसे, भाजप युवा नेते शेखर कस्तुरे, संदीप थे- शेटे, प्रमोद शेटे, सुनील जाधव, मधुकर कापसे, युनुस शेख, दिनकर पवार, नारायण आडके, दादासाहेब देशमुख, बाबूराव मोजाड, भागुराम कटारिया, उत्तम आहेर, रोहिणी गायकवाड सहभागी झाले होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.